हा व्हिडिओ घेतलेला आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ म्हणजे स्क्रीनवर आपण व्हिडिओ चालू केलेला आहे. राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नेट कनेक्टिव्हिटी कमी आहे. श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ही बघा बैलजोडी विक्रीसाठी आहे. कडदाची बैलजोडी आहे. तालुका धारूर, जिल्हा बीड येथील ही बैलजोडी आहे. बैलजोडी दाताला कडदातावर आहे. सर्व शेती कामाला चांगल्या प्रकारे चालणारी, सर्व गॅरंटीसह लहान मुलंसुद्धा या बैलजोडीला सोडबांध करू शकतील असे बैलजोडी आहे. आणि यांची अपेक्षित किंमत आहे एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये. यांचा मोबाईल नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत आणि यांचा एक वेगळा व्हिडिओसुद्धा आपण तयार करणार आहोत. आता हे आपण लाईव्हमध्ये एक बैलजोडी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर जाइए.
ही बघा बैलजोडी. नेट कनेक्टिव्हिटी कमी असावी असा माझा अंदाज आहे. हे बघा, दुसरी पण एक बैलजोडी आहे. ही बघा बैलजोडी, म्हैसुरी बैलजोडी, म्हैसुरी बैलजोडी बघा ही. ही तालुका जिल्हा परभणी येथील बैलजोडी आहे. यांचा सुद्धा मोबाईल नंबर आपण टायटलमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. अशा पद्धतीने बघा दोन बैलजोड्या विक्रीसाठी आहेत. यांची अपेक्षित किंमत आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकू.
लाईव्ह चालू कसं आहे त्याचा मला पण सांगता येणार नाही. डिस्प्लेवर दिसत नाही. श्रीराम जय राम जय जय राम. उद्या रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक दोन मिनिटं आपण ऑडिओ टेस्टिंग करण्याकरता. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ऑडिओ टेस्ट करण्याकरता आपण आता व्हिडिओ चालू आहे का बंद आहे हे काय मला स्क्रीनवर, तर नंतर मी टेस्ट करून पुढील वेळेस थोडी सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता आपण एक दोन तीन मिनिटाच्या आसपास आपण व्हिडिओ चालू केले. नेट कनेक्टिव्हिटी त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. आता आपण एक अंदाजे तुम्ही पाहत नाही, सहा मिनटं झालेली आहेत. हां, बरोबर आहे, सहा मिनटं झालेली. श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम जय जय राम जय राम जय जय राम. उद्या रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. आता मी व्हिडिओ टेस्ट करेल. व्हिडिओ कसा झाला आहे त्याबद्दल थोडी माहिती घेईल. असेल तर अवश्य कमेंट करा, कारण कमेंट न करणारे भरपूर आहेत. करत आहे आणि नंतर आपण टेस्ट करून पुढील निर्णय घेणार आहे. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद, thank you. Jai Shriram. Shriram Jai Ram Jai Jai Ram Jai Ram, Shriram Jai Ram Jai Jai Ram, Shriram Jai Ram Jai Jai Ram, Shriram Jai Ram.